भिवपुरी रेल्वे स्थानकाच्या परिसरात दुपारच्या सुमारास भीषण आग लागून पार्किंग केलेल्या सहा दुचाकी जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या आगीमुळे वाहनधारकांचे मोठे नुकसान झाले असून ही आग नैसर्गिकरित्या लागली की कोणीतरी हेतुपुरस्सर लावली असा प्रश्न उपस्थित होत आहे. आज दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान प्रखर उन्हामुळे तापलेल्या गवताने अचानक पेट घेतल्याचे सांगितले जात आहे. या आगीने झपाट्याने रौद्ररूप धारण केले आणि बोरीच्या झाडाखाली पार्किंग केलेल्या दुचाकींना आपल्या कवेत घेतले. काही क्षणातच या दुचाकी आगीत होरपळून पूर्णपणे राख झाल्या. या जळीतकांडात दोन फॅशन, एक फ्रीडम, एक ॲक्टिवा, एक स्कूटी आणि एका अज्ञात कंपनीची दुचाकी जळून खाक झाली आहे. वाहनधारकांनी सकाळी आपल्या गाड्या येथे पार्क करून कामावर प्रयाण केले होते. मात्र परत येताना त्यांना आपली दुचाकी राखेत परिवर्तित झालेली पाहायला मिळाली. नागरिकांच्या मते उन्हामुळे कोरड्या गवताने पेट घेतला असावा, मात्र काही जण यामागे घातपाताची शक्यता व्यक्त करीत आहेत. ही आग आपोआप लागली की कोणीतरी जाणून बुजून लावली, हा प्रश्न सध्या सर्वांच्या चर्चेचा विषय बनला आहे. या प्रकरणाची चौकशी रेल्वे आणि शहर पोलिसांकडून सुरू असून आग लागण्यामागील नेमके कारण काय होते याचा शोध घेतला जात आहे. जळीतकांडाच्या या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पार्किंग व्यवस्था आणि सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रेल्वे स्थानक परिसरात वारंवार होणाऱ्या अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे. प्रशासनाकडून या घटनेची सखोल चौकशी करून सत्य समोर आणले जाईल का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.